आत राबवलेल्या चोवीस तास पाणी योजनेअंतर्गत यापुढे आठशे चौरस फुटाच्या आतमधील मिळकतीस पाच रुपये तर आठशे चौरस फुटावरील मिळकतीस सात रुपये असे मीटर रिडिंग प्रमाणे पाणीपट्टी आकारण्याचा ठराव पालिका सभेत करण्यात आला विशेष म्हणजे ही कर आकारणी निवासी मिळकतीस लागू राहणार असून व्यावसायिक मिळकतीची पाणीपट्टी आकारणी योजनेअंतर्गत नियमानुसार होणार आहे सोमवार दिनांक सतरा रोजी पालिका सभागृहात पाणीपुरवठा विषयावर विशेष सर्वसाधारण सभा पार पडली अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा सोनल कोठाडिया होत्या यावेळी उपनगराध्यक्ष संतोष साळगावकर सभापती डॉक्टर जसराव गिरे व नगरसेवक उपस्थित होते प्रथम आयुक्त डी एस हार्दी यांनी स्वागत करून पाणीपट्टी आकारणी किती व कशा पद्धतीने असावी याबद्दल नगरसेवकांची मते जाणण्यासाठी सभा होत असल्याचे सांगितले यानंतर उपस्थितांनी विविध सूचना केल्या मात्र प्रत्येक नगरसेवकाच्या सूचनेत विषमता आढळून आल्याने त्यावर एकमत झाले नाही सभेत विस्तारित भागासाठी दोनशे पंचवीस रुपये पाणीपट्टीचा ठराव झाला होता मात्र काही नगरसेवकांनी स्लम भागासाठी आणि विस्तारित पाणीपट्टी आकारणी नको असा पावित्रा घेतला शहरात सर्वांसाठी एकच पाणीपट्टी आकारणीचे निकष लावण्याची मागणी केली दरम्यान नगरसेवक विलास गाडीवडर म्हणाले यापूर्वी सभेत पाणीपट्टी आकारणीवरून झालेल्या ठरावाला जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता दिली नसून त्यांनी योजनेअंतर्गत नियमाने पाणीपट्टी आकारणीचा आदेश दिलेत पण तशा पद्धतीने पाणीपट्टी वसुलीची कार्यवाही करताना अनेक अडचणी उद्भवणार आहेत त्यामुळे छप्पन रुपये किमान शुल्क तर आठशे स्क्वेअर फुटाच्या घरांना पाच आणि त्यावरील घरांना सात रुपये प्रति युनिट पाणीपट्टी शुल्क आकारणे सुलभ होणार आहे याला सभागृहाने मान्यता दिल्यावर तसा ठराव करण्यात आला हा ठराव आता पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे मंजुरीला पाठवला जाणार आहे प्रत्येक घरामध्ये मुलांच्या वर्षी एक एक मोबाईल आहे प्रत्येक घरामध्ये दोन दोन टीथी आहे प्रत्येक घरामध्ये घर फाय स्टार वाटेल आहे पहिला कापड्या इथं तर बंगला आहे आणि आमचे सलग जिल्ह्यावाले तिथं जाऊन बघितलं तर त्या लोकांच्या वर्षी रहिमान म्हणजे आमच्यापेक्षा डबल आहे केला म्हणून तुमचा अभिनंदन चालत नाही त्यांच्या वर्षी मोबाईल डबल आहे गाड्या डबल आहेत आणि आम्ही टी व्ही ला रिचार्ज मारतोय तीनशे रुपया मोबाईल प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये रिचार्ज मारतात टूजी जी जीबीच्या हे असं काय जीबी बी मारतात ते प्रोडक्ट नाही तीनशे तीनशे रुपये हा बिल सर्व निप्पाणी बिल आहे महिन्याला तीनशे तर वार्षिक बिल छत्तीसशे रुपये आणि ते राज्य सरकारला कोरोना सकाळ बी होऊ शकतंय जेव्हा बरोबर आम्ही आता बरोबर बोल त्याला काय मान्यता होणार नाही जेव्हा डी सी राज्य सरकार निर्णय घेत नाही तेव्हा इथं आम्हाला देत नाही बिल

तिकडं न जाता ओहिंडम मध्ये ज्यावेळा ज्या ज्यावेळा करायचं आहे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे नवीन लेआउट सोडून जे जुने लेआउट आहे किंवा जुनी शहर आहे किंवा त्या ठिकाणी जे पाईपलाईन घालायचे ते पूर्ण करून प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचावं याची काळजी नगरपालिके आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे त्यासाठी आजचा रेट फायनल करावं असं माझ्या नगराध्यक्षांना विनंती आहे उपनगराध्यक्षांना सभापतींना सर्व सभागृहाला